शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. कचरा व्यवस्थापन, खड्डेमुक्त रस्ते, क्रीडांगण आणि उद्यान विकास, केएमटी सक्षमीकरण, मुबलक पिण्याचं पाणी यासह सुंदर, हरित आणि टक्केवारीमुक्त Kolhapur बनवलं जाईल असं वचन ठाकरे गट शिवसेनेनं दिलंय. पण पक्षाच्या जाहीरनाम्याबद्दल झालेल्या पत्रकार परिषदेला उपनेते संजय पवार अनुपस्थितीत होते. त्यामुळं ठाकरे गट शिवसेनेतील गटबाजी दिसून आली.
शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांची Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी आघाडी आहे. पण काँग्रेसनं ठाकरे गटाची अवघ्या 7 जागांवर बोळवण केली आहे. बुधवारी काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, तर आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. खड्डेमुक्त शहर, काँक्रीटचे रस्ते, सक्षम ड्रेनेज व्यवस्था, केएमटीचं सबलीकरण, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी स्मार्ट ट्रॅफिक व्यवस्था, गळतीमुक्त पाईपलाईनच्या माध्यमातून 24 तास पिण्याचं पाणी, प्रत्येक प्रभागात आरोग्य केंद्र, क्रीडांगण आणि उद्यानांचा विकास, झोपडपट्टी पुनर्विकास, पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त, शहराची हद्दवाढ करणं, कर वसुली सुटसुटीत आणि हरित Kolhapur साठी ठोस उपाययोजना अशा मुद्द्यांचा शिवसेनेच्या जाहीरनाम्यात समावेश आहे. या पत्रकार परिषदेला सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी यांच्यासह काँग्रेसचे आमदार जयंत आसगावकर, सचिन चव्हाण, शिवसेनेचे मंजित माने, प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे उपस्थित होते. पण उपनेते संजय पवार यांनी दांडी मारली, त्यावरून शिवसेना ठाकरे गटातील नाराजी पुन्हा एकदा दिसून आली.